आज आज मुंबईमध्ये आम्ही ही पत्रकार परिषद घेतली. त्याच्या मागचं प्रमुख कारण ई चलनामुळे सर्व वाहनधारकांना होणारा जो त्रास आहे तो त्रासाबद्दल लोकांच्या मध्ये एक अवेअरनेस क्रिएट करावा. याचा टू व्हीलरवाल्यापासून ते बस, ट्रक सर्वांना त्रास होत आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला सुद्धा ई चलनाचा कसा त्रास होत आहे आणि तो त्रास प्रामुख्याने अशासाठी होतो आहे की त्याची जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती व्यवस्थित राबवली जात नाही. आज सेफ्टीसाठी निर्माण केलेला कायदा आज हा रेव्हेन्यू जनरेशनसाठी वापरला जातोय, ते संपूर्णतः चुकीचं आहे. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक जो नवीन बदल घडलेला आहे वन सिक्स्टी सेवनमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की जी जबाबदारी आधी सरकारी अधिकाऱ्यावर होती का तुम्हीच गेलेली चूक ती प्रूव्ह करायची, ती जबाबदारी आता इंडिव्हिज्युअल ओनरवर टाकलेली आहे की तुम्ही प्रूव्ह करा तुम्ही निर्दोष कसे आहात, आम्ही प्रूव्ह नाही करणार तुम्ही देशी दोषी कसे आहात आणि तुम्हाला पन्नास टक्के भरायलाच लागतील जर का अपील करायचं असेल तर. ते संपूर्णतः चुकीच्या दिशेने चाललेलं आहे आणि याचा सर्वसामान्य जनतेला सुद्धा प्रचंड त्रास होणार आहे. आणि आम्ही सरकारकडे मागे सुद्धा आंदोलन केलं होतं, तेव्हा सरकारने आम्हाला एक कमिटी फॉर्म केली आणि आश्वासन दिलेलं होतं की याच्यावर ताबडतोब आम्ही काहीतरी निर्णय करू, परंतु तो निर्णय आज ऑलमोस्ट वर्षानंतर सुद्धा झालेला नाही. आणि त्यामुळे याच्यात जर का काही सरकारने आत्ता ॲक्शन घेतली नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करायला लागेल, ते करण्याशिवाय पर्याय नाही. आम्ही आंदोलन न करण्यामागचं एकच कारण आहे की याच्यात सगळ्यांचं नुकसान होऊ नये आणि ह्याच्यामुळे जर का नुकसान झालं तर त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आम्ही सरकारला योग्य वॉर्निंग दिलेली आहे आणि तरीसुद्धा सरकारने याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही तर आम्हाला त्याच्यावर नक्कीच आंदोलनाची दिशा घ्यायला लागेल.
महारा- महारा- महाराष्ट्रामध्ये एकूण किती वाहनावर ई चलन मारलेलं आहे आणि त्याची रक्कम किती आहे अंदाजे?
साडेचार हजार कोटीच्या आसपास त्याची रक्कम आहे ई चलना ई चलनावर आणि साधारण बारा ते पंधरा लाख वाहनांच्यावर हे ई चलन पडलेली असतील आणि काही त्यातल्या कमर्शियल वाहनांच्यावर जास्त असेल, खाजगी वाहनांच्यावर कमी असेल, पण खाजगी वाहनांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर चलनं आहेत, नाही असं नाही.
एकही वाहन चुकलेलं नाही. एकही वाहन चुकलेलं नाही.
म्हणजे टू व्हीलरवाल्यावर सुद्धा एक एक लाख रुपयाचं चलन असल्याचे केसेस आहेत. त्यामुळे सर्वांच्यावर आहे, रिक्षावाला असू दे, टॅक्सीवाला असू दे, कुणी यातनं सुटलेलं नाही. तर हे जनप्रक्षोभ उसळण्याच्या आधीच ह्याच्यावर काहीतरी योग्य बदल करायची आवश्यकता आहे.
सगळ्या आंदोलनाच्या पवित्रेच्या आधी मंत्रालय किंवा संबंधित मंत्र्याकडे तुम्ही काय चर्चासत्र केले, पत्रव्यवहार केले किंवा काही त्यांना माहिती तर?
अनेक दिवस हे चालू आहे. एक वर्षापूर्वी कमिटी फॉर्म झाली, मी सांगितलं, त्याला सर्व मंत्रीसुद्धा होते, सगळ्यांनी आश्वासन दिली की आम्ही याच्यावर नक्कीच काहीतरी बघू, बदल करू.
इतर राज्यामध्ये पन्नास टक्के आणि पंचवीस टक्क्यामध्येही चलनं संपवलेली आहेत, आपल्या इथे ती संपवलेली नाहीत. पडून राहिलेली चलनांची संख्या खूप जास्त आहे. माझ्या अंदाजाने ऐंशी ते नव्वद टक्के चलनं पडून असतील की ज्याच्यावर अजून ॲक्शन झालेली नाही. पण ही सुद्धा सरकारला होईल, त्यामुळे याच्यावर काहीतरी योजना आणायची आवश्यकता आहे पूर्वीच्यांसाठी आणि पुढच्यांसाठी. पूर्ण ॲक्शन जी सुचवलेली आहे कायद्यामध्ये त्याच्याप्रमाणे व्यवस्थित ते सगळं करायला पाहिजे. याला फक्त जानेवारीचा कायदा मी असं म्हणेन अपवाद आहे. त्या जानेवारीच्या कायद्याला आमचा पूर्णतः विरोध आहे, त्याच्यासाठी आम्ही न्यायालयात सुद्धा जाऊ शकतो.
एकंदरीत जनतेचा आक्रोश वाढत चाललेला आहे. याही चलन संदर्भात रद्द करण्याची वारंवार मागणी होते, पण अजूनही त्याच्यावर काय तोडगा निघत नाही. काय एकंदरीत जनता आता रस्त्यावर उतरेल का असं वाटतंय का?
आता सरकारने ऐकलं नाही तर जनतेला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्यायच राहत नाही ना, दुसरा पर्याय काय आहे? कायदेशीर जाऊन जर का त्याच्यात वेळ जात असेल, सरकारकडे जाऊन लक्षच दिलं जात नसेल तर रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्यायच नाही ना दुसरा काही. म्हणजे असं आहे येऊन रस्त्यावर उतरायला लागेल. त्यामुळेच मी म्हणलं की याच्यामुळे होणाऱ्या सर्व नुकसानाची जबाबदारी ही सरकारची असेल, आम्ही याची कोणतीही जबाबदारी घेणार नाही नुकसानीची.
या आंदोलनामध्ये आणखी किती जण सहभागी होतील, साधारण काय सांगाल?
महाराष्ट्रातले सर्व वाहतूकदार तर समाविष्ट होतील. आता मी म्हणलं तसं सर्वसामान्य जनता किती याच्यात समाविष्ट होईल हे आत्ता सांगणं अवघड आहे, पण मी जसं तुम्हाला म्हणलं की तुम्ही लोकांनी सुद्धा याच्यात सहभागी व्हायला पाहिजे, कारण तुमच्यावर सुद्धा केसेस असतील सगळ्यांच्यावर. तुम्हाला फक्त काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल.
जनतेला काय आव्हान कराल आपण?
जनतेला असं आव्हान करीन की हा अन्यायकारक कायदा जो आहे तो जानेवारीचा, तो रद्द करण्यासाठी प्रयत्न करायची आवश्यकता आहे, तो रद्द व्हायलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जो पूर्वीची चलनं आहेत त्याच्यात सूट मिळायला पाहिजे आणि त्याच्यात ते नव्वद दिवस किंवा एकशे ऐंशी दिवसानंतरची चलनं रद्द करायची प्रोव्हिजन कायद्यामध्ये आहे, ती तर यांच्या हातात आहे, ते सहज करू शकतात, तर ते करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे याच्यातनं काहीतरी निर्णायक मार्ग निघेल.
तर एकंदरीत मोबाईलच्या माध्यमातूनही फाईन आकारण्यात येते, ते सध्या त्यालाही बंदी करण्यात आलेली आहे. ज्या मशिनी देण्यात आलेल्या आहेत त्याचा वापर कमी, पण मोबाईलचा वापर जास्त होतो, त्यामुळे वाहनधारकांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची बघायला येत भेटते.
म्हणजे आत्ता तुम्हाला आम्ही जी प्रेस नोट दिली आहे त्याच्यात काय काय चुकीचं आहे ते सगळं दिलेलं आहे, ते तुम्ही नीट वाचल्यावर लक्षात येईल की कायद्यातल्या कुठल्याही तरतुदी यांनी पाळल्या गेलेल्या नाहीत. इतर राज्यामध्ये फक्त वरिष्ठ लेवलच्या अधिकाऱ्यालाच हे करायचा अधिकार आहे. आपल्या इथे कुठलाही नॉर्मल शिपाई काय व्हॉलेंटिअर सुद्धा फाडतायत. फोटो काढायला किती वेळ लागतो?
हे मनमानी व्यवहार आहे का?
मनमानीच व्यवहार आहे हा. मग कुठलीही गाडी उभी दिसली की त्याचा फोटो काढायचा आणि त्याच्यावर चलन लावून टाकायचं. पार्किंगच्या सुविधा द्यायच्या नाहीत, कुठल्याही सुविधा द्यायच्या नाहीत. आणि सुविधा न देता मग आता इथं का पार्किंग केलं, इथं का पार्किंग केलं. नो एंट्री रस्ता क्रॉस करायला, शहर क्रॉस करायला पॅरल रस्ता द्यायचा नाही. चोवीस चोवीस तास बंद करून ठेवायचे रस्ते आणि मग नो एंट्रीत घुसला म्हणून चलन मारत बसायचे. आता हे चुकीचं आहे ना. इन्फ्रास्ट्रक्चर दिल्याशिवाय कुठलीही कारवाई करणंही चुकीचं आहे.
सर, महाराष्ट्र में करप्शन काफी तेजी।